अभिनंदन महाराष्ट्र. अतिशय आनंदाची बातमी. देशातील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात. गेले 2 वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक 1 वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात 2024-2025 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल ते जून 2024 या आपल्या तिमाहीत एकूण 70,795 कोटी रुपयाची गुंतवणूक आली आहे. दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक 19,059 कोटी, तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली 10,788 कोटी, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा 90,023 कोटी, पाचव्या क्रमांकावरील गुजरात 85,008 कोटी, सहाव्या क्रमांकावरील तमिळनाडू 83,025 कोटी, सातव्या क्रमांकावरील हरियाणा 58,018 कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश 3,070 कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान 311 कोटी. या सर्वांच्या बेरजेपेक्षा अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. थोडक्यात सांगायचं तर या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही 1,34,959 कोटी रुपये इतकी असून त्यापैकी 70,795 कोटी अर्थात 52.46% एकट्या महाराष्ट्रात आली आहे.